नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. भारतीय संस्कृतीप्रमाणे उद्याला गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. अत्यंत महत्त्वाचा पर्व आहे. ज्ञानाची देवता म्हणून आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून एक आगळं वेगळं स्थान या दैवताचं आहे. महाराष्ट्रामध्ये हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो, अत्यंत उत्साहात साजरा केला जातो. येणारे दहा दिवस अत्यंत महत्त्वाचे आहे.
आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणरायाचे आगमन भव्य दिव्य स्वरूपात होत आहेत. यामुळं यावर्षीचा उत्सव देखील अत्यंत उत्साहात साजरा करण्याची तयारी दिसत आहे. विशेष करून पेण या ठिकाणाहून आणलेल्या मूर्त्या दिग्रसमध्ये देखील उपलब्ध झालेल्या आहे, ज्या मातीने बनवण्यात आलेल्या आहे. अत्यंत आकर्षक अशा प्रतिमा या ठिकाणी आपण पाहू शकता. ठिकठिकाणी मूर्तिकारांनी, व्यावसायिकांनी त्याकरता स्टॉल लावलेले आहे. तर स्थानिक मूर्तिकारांनी आपल्या पारंपरिक ठिकाणी ज्या दरवर्षी ज्या ठिकाणी उपलब्ध असतात त्या ठिकाणी आपल्या मूर्त्या बनवून ठेवलेल्या आहेत. विविध मंडळे, जवळपास एकशे चाळीस मंडळे तालुक्यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करणार आहेत. शाडूच्या मूर्त्या, मातीच्या मूर्त्या जे आपण म्हणतो त्या देखील उपलब्ध आहे. विशेष करून स्थानिक वडवाला जिनमध्ये देखील आपण पाहू शकतात मातीच्या मूर्त्या बनवण्याचे एक वेगवेगळे स्टॉल बनवण्यात आलेले आहे. याशिवाय इतर ठिकाणच्या देखील म-, प्रतिमा या ठिकाणी उपलब्ध आहे. दरवर्षी पर्यावरणपूरक गणपतीला बसवण्याचं शाडूच्या मातीचे आहे म्हणा किंवा मातीचे आहे किंवा आपल्या ज्या क्षेत्रीय भा-, परिसर परिसरामध्ये जे मातीचे गणपती मिळतात त्या गणपतीला बसवण्याच्या संदर्भामध्ये शासनाकडून आणि वेगवेगळ्या पातळीवरून एक प्रयत्न होतो. असाच एक प्रयत्न दिग्रसच्या वेदांत सराफ या युवकाने केलेला आहे. त्यांचे वडील श्री विलास सराफ माझ्यासोबत आहेत. तर त्यांनी जे आज या ठिकाणी गणपती उपलब्ध केलेले आहे संपूर्णपणे मातीचे बनवलेले आहे, मातीनेच बनवलेले आहे पूर्णपणे. त्यामुळं एक आगळं वेगळं या उत्सवाला दिग्रसकरांना जे पर्यावरणपूरक मूर्त्या पाहिजे तर ते अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी उपलब्ध आहे. अत्यंत आकर्षक सुंदर अशा मूर्त्या आहेत. त्यांचा हा प्रयत्न नक्कीच एक आगळा वेगळा संकल्प म्हणता येईल. ना नफा ना तोटावर तोटा या पद्धतीवर त्यांचा यावेळेचा जे आहे व्यवसाय आहे. ज्यांना हे गणपतीचं एक मातीचे गणपती पाहिजे पर्यावरणपूरक, नक्कीच या ठिकाणचं त्यांना उपलब्धता आहे. दिग्रसच्या शंकर टॉकीज परिसरामधील हे वेदांत सराफ यांचं एक दुकान आहे, त्या ठिकाणी देखील उपलब्ध आहे. याशिवाय वडवाला जिनमध्ये देखील त्यांचा स्टॉल आहे. या संदर्भात देखील त्यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे.
आपल्या इथे फक्त मातीच्या मूर्त्या आहे. आपण म्हणजे दरवर्षी सगळ्यांची इच्छा असते की मातीच्या मूर्त्या बसवायच्या हे वगैरे लोकांना भेटत नाही, पर्यावरणपूरक वगैरे. तर यावर्षी मी एक नवीन उपक्रम चालू केलेला आहे मातीच्या मूर्त्यांचा. पूर्ण शंभर टक्के मातींच्या मूर्त्या आहे, पर्यावरणपूरक आहे, परंतु लोक एकदम पी ओ पीवरून मातीवर शिफ्ट होणार नाही, त्यासाठी म्हणून एक एक मूर्त्या मी सजवलेल्या आहे इथे, की ज्याच्यामुळे लोकांना थोडं साज शृंगार झालेली मूर्ती असावी आणि पर्यावरणपूरक असावी. हे मूर्त्या संपूर्ण वॉटर कलरमध्ये बनवलेल्या आहे. एकही अमेरिकन पेंट किंवा ऑइल पेंट न यूज करता पूर्ण शाडू मातीची मूर्ती नाही आहे, ही आपल्या इकडच्या काळ्या मातीची मूर्ती आहे.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.